मस्त असाल अशी आशा करतोय. खूप पाऊस झाला बघा आज आमच्याकडं, भरपूर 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 पाऊस झाला. आमच्या गावात तर रस्तेच नाही आहेत व्यवस्थित. व्यवस्थित म्हणजे काय, रस्तेच नाहीत. फक्त खडी आणि मुरुम टाकलेला आहे आणि पाऊस पडतोय, मग त्यामुळे एवढं गिचगिच होऊन जातोय ना, नुसतं चिखल चिखल. असं खूप ठिकाणी गावोगावी सिमेंटचे रस्ते असतात, आमच्या गावात बिलकुलच नाही. खरं तर सरपंचाशी बोलावं लागतो या विषयावरती की बाबा रस्तं करून द्या गावात, चिखला पाण्याच्या गाड्या स्लिप होऊन जातात आणि खरंच गाड्या खूप स्लिप होऊन जातात. नुसतं खड्डे न खड्डेच आहेत. अशीच नाल्या वगैरे बनवाव्या लागतात सिमेंटच्या, मग त्यातून काय गटार वगैरे ते पाणी वाहून गावाबाहेर निघून जावं असं. मग मध्ये सिमेंटचे रस्ते, मग जरा स्वच्छ वाटतंय गाव. असं बाकीच्या सोयीसुविधा खूप आहेत आणि पाण्याची टाकी वगैरे आहे. पाण्याच्या टाकी जरी केली नसती पण रस्ते केले असते काय तर भारी आहे. कारण गावामध्ये प्रत्येकांच्या घरी तर बोरवेल आहेतच आहेत. प्रत्येक गल्लीत दोन चार बोरवेल, प्रत्येक गल्लीत दोन चार बोरवेल. आता आमचंच बघा, आमच्या घरातच म्हणजे आम्ही चौघ भाऊ आहोत आम्ही, तर आमच्या चौघा भावात दोन बोरवेल आहेत आणि दोन्हीच्या दोन्ही चालू पण आहेत. तसंच आमच्या शेजारी एक आहे, म्हणजे भाऊभावकीचे आमचे चार घरं तिथं, तर चार घरात पाच सहा बोरं. तसं आहे. तसं प्रत्येक आहे गावात भरपूर जणांचे, परंतु रस्ता व्हायला हवा होता. मीच विषय उचलणार आहे हा रस्त्याचा. चार आठ जण घेऊन सगळ्यांशी बोलून करून मग ते घेऊन जाणार आहे मी सरपंचाकडे हा मुद्दा. आत्ता आज वार आहे शुक्रवार, उद्या शनिवार, उद्या आणि परवा ह्या दोन दिवसात जरा बोलून घेईल मी आठ दहा जणांसोबत आणि खरंच जाईलच मी. बघू काय करतील. चांगला आहे आमच्या गावाचा सरपंच, खूप चांगला आहे. एज्युकेटेड आहे, त्याला नॉलेज आहे, बाकीच्या सर्व सुविधा करून देत असतो आहे. प्रत्येक आनंदात येत असतो आहे, दुःखा सुखात पोहोचलेला असतो आहेच. ग्रेट पर्सनॅलिटीचा माणूस आहे. बोलावं लागेल त्यांच्याशी, बघू काय होतो आहे. जर झालंच सक्सेस तर मला तर खूप आनंद होईल बघा. कारण एवढा चिखल आहे ना रस्त्याला, असं चालू देखील वाटत नाही तेवढा चिखल. आता गाडीवरती येताना नुसता ते आपलं गाडीचं बरगाड असते बघा, त्यात फिट होऊन बसते ते चिखल. तसं झालं की मग तर मला तर लय राग येतोय.
घरातून बाहेरच निघू वाटत नाही, गावात कुठं जाऊच वाटत नाही. दुकानाला पण जायचं म्हटलं तसंच नुसता गिजगिज गिजगिज नुसता. मला तर लय राग येतोय त्या चिखलांचा. सिमेंट रस्ते असले की बाबा मस्तपैकी गाड्या पण पळवता येतात इकडं तिकडं, ट्रँग ट्रँग ड्रँग ड्रँग ड्रँग. <laughs> बराबर की नाही? ढिंचाक ढिचांग ढिंचाक ढिचांग. तर चला, आजची लाईव्ह आता लाईव्ह हँडल करणार आहे मिसेस चंपा. चंपा, लाईव्ह सांभाळ ग. धर मोबाईल घे, लाईव्ह हँडल कर. हं? पकड.
हॅलो गाईज, हम्म आलाव काय? Welcome to live. कुणीच नाही आलेलं की आणखीन? हो, आली तुमची चंपा वहिनी. कमेंट नाही आला तर काय मी एकटी बडबडत बसू काय माय? नुसतं काय टकामका बघतेत लाईव्ह, पण कमेंट कराय काय होतंय? हातामध्ये काय विंचू चावतोय काय? हा, झोपा, मला पण झोपू द्या. चला, good night, sweet dream, take care, bye bye. Live stop the live. Bye.